नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघतोय क्लास एटचं मॅथमॅटिक्स, ज्याच्यात आपला जो चॅप्टर चालू आहे चॅप्टर नंबर फिफ्टीन, त्याचं नाव आहे एरिया. हा अतिशय सोपा चॅप्टर आहे, तर तो चॅप्टर आपण बघतोय, त्याची practice set fifteen point four लगेच आपण बघूया, वेळ न वाया घालता. ठीक आहे, याच्यात काही फॉर्म्युले आहे, ते फॉर्म्युले तुम्हाला लक्षात ठेवायचे. एक पेरीमीटरचा जो फॉर्म्युला होता S is equal to S calculate करावं लागेल, S is equal to A plus B plus C upon two करायचं. नंतर एरिया जर कॅल्क्युलेट करायचा आहे आपल्याला तर सरळ फॉर्म्युला यूज करा, S minus A, S minus B आणि एस मायनस सी. ठीक आहे, अशा पद्धतीने हा एकच फॉर्म्युला आहे, या फॉर्म्युल्याने आपण हे कॅल्क्युलेट करणार. ठीक आहे, तर बघूया वेळ वाया न घालता. बघा प्रश्न आहे साईड ऑफ ट्रायंगल, ज्याची एक साईड दिलेली आहे, ट्रायंगल ज्याची पंचेचाळीस सेंटीमीटर आहे. बघूया, एक पंचेचाळीस सेंटीमीटर आहे, एक थर्टी नाईन सेंटीमीटर आहे आणि एक मात्र किती आहे, फोर्टी टू सेंटीमीटर आहे, फोर्टी टू. बरं, आता हे फोर्टी टू सेंटीमीटर आहे तर मग आपल्याला काय काढलं काढायचं आहे, फोर्टी टू, एक मिनिट, फोर्टी टू सेंटीमीटर त्याचा एरिया कॅल्क्युलेट करायचं. मग एरिया जर कॅल्क्युलेट करायचा आहे तर एरियासाठी असा फॉर्म्युला आहे, under root of S S minus A, S minus B आणि एस मायनस सी, हा फॉर्म्युला आहे. परंतु एस कसं काढायचं, एस काय, तिन्ही साईडची सम करा, side A plus side B plus side C upon किती करणार, टू. मग ए साईड फॉर्टी टू आहे, बी साईड थर्टी नाईन आहे, सी साईड फोर्टी फाय. ठीक आहे, तिघांची बेरीज करा, पटपट सांगा, फॉर्टी टू, थर्टी नाईन आणि मात्र फोर्टी फाय, तिघांची ॲडिशन करा आणि डिवायडेड बाय टू करा. तर सांगा, नऊ पाच किती झाले चौदा, चौदा दोन किती झाले सोळा, एक कॅरी करा, दोन पाच चौदा दोन सोळा, एक कॅरी, पाच पाच आणि तीन आठ, आठ चार बारा, डिवायडेड बाय टू करा, टू सिक्स जा ट्वेल्व आणि टू थ्री जा सिक्स, म्हणजे किती आलं एस मात्र किती, एस आहे त्रेसष्ट, एस मात्र किती आहे त्रेसष्ट. एसची व्हॅल्यू किती बाळांनो, एसची व्हॅल्यू आहे त्रेसष्ट सेंटीमीटर, किती युनिट आहे त्याला त्रेसष्ट. आता हा फॉर्म्युला लावा अंडर रूटचा, एरिया जर कॅल्क्युलेट करायचा आपल्याला तर फॉर्म्युला आहे सरळ एस मायनस ए. आता एस किती आहे त्रेसष्ट आहे, त्रेसष्ट मायनस ए, ए बेचाळीस, त्रेसष्ट मायनस बी पंचेचाळीस, त्रेसष्ट मायनस सी एकोणचाळीस, तिघांचं सबट्रॅक्शन करा. तर बघूया एरिया हे त्रेसष्ट, त्रेसष्ट मधून बेचाळीस वजा करा, किती राहणार, तीन मधून दोन गेले एक, सहातून चार गेले दोन, परत त्रेसष्ट मधून पंचेचाळीस म्हणजे हे पंधरा आणि तीन अठरा, अठरा आणि हे त्रेसष्ट आणि एकोणचाळीस चाळीस आणि हे पन्नास साठ त्रेसष्ट तेवीस आणि एक चोवीस, चोवीस. बघू एकोणचाळीस प्लस चोवीस करून बघा, नऊ चार तेरा आणि तीन आणि दोन पाच सहा, बरोबर त्रेस चोवीस, बरोबर आहे का? आता यांचे फॅक्टर पाडायचे आपल्याला, थोडंसं वरती करतोय मी. फॅक्टर म्हणजे यांचे फॅक्टर असं राहणार, याला स्क्वेअर रूट जर बाहेर काढायचं, हे नऊ साते त्रेसष्ट, नऊ साते त्रेसष्ट, सात त्रिक एकवीस, सात त्रिक किती वेळा एकवीस, अठरा म्हणजे काय, अठरा म्हणजे तीन त्रिक नऊ आणि नऊ दोन्ही अठरा, आणि चोवीस म्हणजे काय, बेत्रिक सहा, सैन दोन्ही बारा, बारा दोन्ही चोवीस. ठीक आहे, आता जेवढं शक्य आहे त्याचं स्क्वेअर रूट काढून घ्या. नऊचं स्क्वेअर रूट किती राहणार आहे, तीन. या दोन सात पैकी एक सात बाहेर, या दोन तीन पैकी एक तीन पी, त्याच्यानंतर हा एक आणि हा एक तीन, याच्यापैकी एक तीन, त्याच्यानंतर हे दोन पैकी, त्याच्यानंतर हे दोन पैकी एक. अजून काही आहे का? नाही, अजून काहीच नाही. मग करा हे कॅल्क्युलेट, सात त्रिक एकवीस झाले, सॉरी असं करा वाटल्यास, बे दोन्ही चार, चार दोन्ही चार त्रिक बारा, बारा त्रिक छत्तीस आणि छत्तीस त्रिक एकशे आठ आणि एकशे आठ गुणिले सात करा, एकशे आठ गुणिले सात, आठ सात छप्पन आणि सात एक, बघा तर सातशे छप्पन स्क्वेअर युनिट आहे का? हम्म सातशे छप्पन स्क्वेअर सेंटीमीटर, बरोबर. तर एरिया किती राहणार, तर एरिया राहणार सातशे छप्पन स्क्वेअर सेंटीमीटर. एकदम राईट आहे राजा हो. हम्म कळालं? काही अडचण कोणाला? ओके, तर याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि ह्या स्क्रीनशॉट काढल्यानंतर घरी जाऊन व्यवस्थित लिहायचं तुम्हाला, तुम्हाला सांगतो, ठीक आहे. बरेच जण लिहित नाही, जे ऑनलाईन व्ह्यूज करतायत बघतायत ते बरेच जण लिहित नाही. तर बालकांना थोडंसं लिहा, प्रॅक्टिस करा, कारण की भविष्यात असले प्रश्न तुम्हाला प्रत्येक स्पर्धा परीक्षेत येऊ शकतात. ठीक आहे, ओके. आता दुसरा प्रश्न बघा, एरिया काढायचा आहे असल्या ट्रायंगलचा. आता इथं मात्र राईट अँगल दिलेला आहे बघा, आणि नंतर हा हायपोटेनियस काढून घेऊ आणि ह्या साईड ह्या ट्रायंगलचा हा हायपोटेनियस आहे, म्हणजे ही एक साईड राहील. समजा ही एक साईड ए आणि एक साईड बी आहे, तर मग ही सी साईड आपल्याला माहित नाही, दोघांचा एरिया मेजर करून घेऊ, चालेल ना? चला, ट्रायंगल पहिले नाव देऊ याला. ट्रायंगल काय नाव बा बाळांनो? P S R, area of area of triangle P S R.
Area of triangle काय? P S R. काय फॉर्म्युला आहे? Half into base into height, half into base into height. Area तर कॅल्क्युलेट करून घेऊ. Half into base, half base किती आहे? बेस आहे पंधरा सेंटीमीटर, पंधरा मीटर. नंतर हाईट किती आहे? छत्तीस मीटर. तर दोन एका दोन आणि बे आठी सोळा, बे आठी किती झाले? सोळा. किती झाले? अठरा. पंधरा गुणिले अठरा करा, पंधरा गुणिले अठरा, अठरा पंचे नव्वद आणि अठरा एका अठरा, अठरा नऊ सत्तावीस. हां, मग हे दोनशे सत्तर स्क्वेअर, दोनशे सत्तर स्क्वेअर मीटर, दोनशे सत्तर square metre. Area of triangle काय? Area of triangle P S R, area of triangle P S R, area of triangle P S R. ठीक आहे. आता हायपोटेनियस माहित नाही, मग साईड पी आर काढायचं आहे तर use P Y T theorem, Pythagoras theorem. मग पायथागोरस थेरमनुसार पी एसचा स्क्वेअर करा प्लस एस आरचा स्क्वेअर करा आणि is equal to P आरचा square. मग पी एस किती राजा? छत्तीस, छत्तीसचा स्क्वेअर करा, सॉरी छत्तीस आहे का पी एस? हां छत्तीस आहे. नंतर एस आर किती? पंधरा, पंधराचा स्क्वेअर करा. नंतर आपल्याला पी आरचा स्क्वेअर भेटेल. पंधराचा स्क्वेअर दोनशे पंचवीस, छत्तीसचा किती असतो? बाराशे शहाण्णव का? बाराशे शहाण्णव. दोघांची बेरीज करा. सहा आणि पाच किती झाले? अकरा. एक कॅरी करा. नऊ आणि एक दहा, दहा आणि दोन बारा, एक परत कॅरी करा. तीन, तीन आणि दोन पाच झाले आणि हा एक, पंधराशे किती झाले ते? एकवीस. असं झालं ना, पंधराशे किती? एकवीस. आता हे पंधराशे जे एकवीस आहे तर पंधराशे एकवीस कोणाचं स्क्वेअर रूट आहे? तर चाळीसचा किती असतो? सोळाशे. चाळीसपेक्षा एक कमी पडला होता आपल्याला बघा, राईट. आपण कॅल्क्युलेशन करतोय तर हा आहे एकोणचाळीसचा. किती मीटरचा? एकोणचाळीस. जर तुम्ही असं पंधराशे एकवीसचं स्क्वेअर रूट जर काढले तर एकोणचाळीसचा वर्ग आहे हा, एकोणचाळीस गुणिले एकोणचाळीस. ठीक आहे. म्हणजे इथं पंधराशे एकवीसचे तुम्ही फॅक्टर पाडणार असे, अशा पद्धतीने. हे झाले पंधराशे एकवीस आणि पंधराशे एकवीस म्हणजे किती? एकोणचाळीस गुणिले एकोणचाळीस. तर मग स्क्वेअर रूट मधून बाहेर काढून एकोणचाळीस, म्हणून पी आर जे आहे ते किती मात्र एकोणचाळीस. पी आर किती राहणार? एकोणचाळीस. म्हणजे ही जी साईड आहे ही साईड किती राहणार? ही साईड राहणार तुमची एकोणचाळीस. एकोणचाळीस. एक मिनिट, पेन चेंज करतोय, रेड पेन घेऊ. एकोणचाळीस म्हणजे हायपोटेनियस किती आला? एकोणचाळीस. मग आता ही एक साईड आहे, ही एक साईड आहे, ही एक साईड आहे, तर आपल्याला एरिया कॅल्क्युलेट करता येईल का नाही करता येणार? बिलकुल करता येईल. ठीक आहे, हे आपण एरिया कॅल्क्युलेट करू शकतो. तर बघूया, थोडं इरेजर घेतो, इथं रफ करतोय एरिया. हां, आणि एरिया काढलेला आहे, याला इक्वेशन नंबर एक द्या वाटल्यास, याला इक्वेशन सॉरी कॅन्सल, याला इक्वेशन नंबर काय द्या? एक द्या.
हा झाला इक्वेशन नंबर एक. ठीक आहे. नंतर S is equal to A plus B plus C divided by two करा. तिन्ही साईड काय छप्पन मीटर, नंतर पंचवीस मीटर, नंतर एकोणचाळीस मीटर डिवायडेड बाय टू करा. किती आले सगळ्यांची बेरीज? पन्नास, वीस, सत्तर आणि ते तुमचे नऊ पाच किती झाले? चौदा. नऊ पाच किती? चौदा. चौदा आणि सहा किती झाले? वीस. दोन, तीन आणि दोन पाच, पाच आणि दोन सात, सात पाच बारा, एकशे वीस डिवायडेड बाय दोन साठ. बरोबर आहे का रे? एस किती आहे? साठ. एस मात्र किती आहे? साठ. मग आता एरिया जर कॅल्क्युलेट करायचा आहे तर कसं राहणार? S is equal to S by A, S by B, S minus C, S minus S is equal to S by A किती? एस साठ, साठ मायनस ए, ए किती आहे? पंधरा मीटर. ए किती आहे? छप्पन मीटर. हां, साठ. बी किती आहे? पंचवीस. साठ. सी किती आहे? सी किती आहे? एकोणचाळीस. हम्म, तर बघा S is equal to under root of साठ, साठ मधून छप्पन काढा, किती राहणार? चार. साठ मधून पंचवीस काढा, पस्तीस. किती राहणार? पस्तीस. साठ मधून एकोणचाळीस मायनस करा, चाळीस, एकवीस का? एकवीस. आता एरिया हा, हा जो काढतोय ना आपण, हा एरिया आहे. काय काढतोय आपण? एरिया, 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 एरिया आणि एरिया. सांगा एरिया किती राहणार? अं, तीन पाच पंधरा, पंधरा दोन्ही तीस, तीस दोन्ही साठ, चार म्हणजे दोन गुणिले दोन चार, पस्तीस म्हणजे साता पाचा पस्तीस, एकवीस म्हणजे सात त्रिक एकवीस. याचं स्क्वेअर रूट बाहेर काढा. काय काढणार? स्क्वेअर रूट बाहेर काढा. मग किती राहणार? ह्या एरिया जर बॅल कॅल्क्युलेट करायचं आहे, स्क्वेअर रूट काढायचं. हे एक तीन आहे, त्याच्यानंतर त्याच्या शेजारचं तीन कोणतं? हे एक तीन, या दोन पैकी एक येणार. हे पाच आहे, याच्या शेजारी अजून एक पाच आहे. त्याच्यानंतर हे दोन दोनची जोडी आहे, दोन दोनची जोडी आहे. त्याच्यानंतर ही दोन दोनची जोडी आहे. त्याच्यानंतर ही सात सातची जोडी आहे, ही सात सातची जोडी आहे. कोण बाहेर येणार? या तीन पैकी एक तीन बाहेर आला, या पाच पैकी एक पाच आला, या दोन पैकी एक दोन बाहेर आला, या दोन पैकी एक दोन बाहेर आला, आणि या सात पैकी एक सात आला. करा कॅल्क्युलेशन, एरिया किती आला बघा. हे बघा, सात दोन्ही किती झाले? चौदा. चौदा दोन्ही किती? चौदा पाचशे सत्तर, सत्तर दोन्ही एकशे चाळीस, एकशे चाळीस गुणिले तीन चारशे वीस. बघा तर एरिया चारशे वीस आहे का? हम्म, चारशे वीस असेल ना एरिया? हा आहे बरोबर, चारशे वीस. किती आहे? चारशे वीस स्क्वेअर मीटर. दोघांची बेरीज करून घ्या. याचा हा एरिया जो काढला हा सेकंड एरिया आहे, म्हणजे हा हा चारशे वीस आणि हा जो आला दोनशे सत्तर, दोघांची बेरीज करा.
दोघांची बेरीज करा. टोटल एरिया काढायचा ना तुम्हाला, काय काढायचंय? Total area. मग टोटल एरिया जर काढायचं तर टोटल एरिया कसं काढणार बघा, दोन्ही एरियाची बेरीज करा. Area of triangle, area of triangle काय नाव याचं? हां, P S R, P S R plus area of triangle दुसरं कोणतं आहे? एरिया ऑफ ट्रायंगल काय नाव याचं? P Q R, P Q P Q R. दोघांची बेरीज सांगा, सांगायची बेरीज. पी एस आर किती? दोनशे सत्तर आणि हे पी क्यू आर किती आले? चारशे वीस. दोघांची बेरीज करा. झिरो सात आणि दोन नऊ, सहाशे नव्वद आहे का बघा, सहाशे नव्वद square unit, square unit, square unit. किती एरिया? सहाशे नव्वद स्क्वेअर युनिट. किती आहे मला? सहाशे नव्वद. तर याचं स्क्रीनशॉट वगैरे व्यवस्थित काढून घ्या, ठीक आहे. हां, असं पहिले याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा एवढ्या भागाचा, आणि नंतर ह्या भागाचा काढून घ्यायचा, ठीक आहे. हा सेकंड पार्ट आहे, ठीक आहे. दोघांचं स्क्रीनशॉट काढा, ठीक आहे. अच्छा, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. लास्ट क्वेश्चन या एक्सरसाइजचा बघा. Sum of the measure are given in the adjacent figure, find the area of A B C D. बरं मला सांगा, हा नाईन्टी डिग्रीमध्ये तर हा पण किती डिग्रीचा असेल रे? नाईन्टी डिग्रीचा. हे पूर्ण अंतर कितीचं आहे? साठ मीटरचं आहे. हा नाईन्टी डिग्रीचा आहे, म्हणजे हा जो किती, इकडे लक्ष द्या, हे इथून तर इथपर्यंत दोन ट्रायंगल बनताय बा, किती? हा, तर दोन ट्रायंगल बघा. ट्रायंगल पहिल्याचं नाव बघा B A D, area of triangle, हा बी ए डी. याच्यात काय काय फॉर्म्युला राहणार? Half into base into height, half into base into height. Half base, base किती? नऊ, हाईट किती? चाळीस. तर हे किती झाले? वीस. बे दोन्ही चार, नऊ दोन्ही अठरा, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी स्क्वेअर मीटर. पहिला किती आला? एकशे ऐंशी. दुसरं सांगा पूर्ण area of triangle, area of triangle दुसरं काय नाव त्याचं? बी बी डी सी. याचा काय फॉर्म्युला? हाच formula, half into base into height, half into base into height. Half base किती आहे? बेस पूर्ण साठ मीटर, हाईट किती? तेरा मीटर. बेत्रिक सहा तीस, तीस गुणिले तेरा, तेरत्रिक एकोणचाळीस, तीनशे नव्वद स्क्वेअर मीटर. दोघांची बेरीज करा. हा, total area, total area of काय नाव याचं? A D T C B. Total area किती राहणार? एकशे ऐंशी प्लस तीनशे नव्वद. करा दोघांची बेरीज. झिरोशे झिरो, नऊ आठ सतरा, एक तीन आणि एक चार पाच. बघा तर पाचशे सत्तर स्क्वेअर युनिट, पाचशे स्क्वेअर.
तर अशा पद्धतीने ही एक्सरसाइज इथं संपलेली आहे बालकांनो. घरी जाऊन थोडीशी प्रॅक्टिस करा आणि ही जेवढी तुम्ही प्रॅक्टिस करणार तितकं बेस्ट. हे प्राईड ग्रुप ऑफ एज्युकेशन या ग्रुपमधून हे सगळं काही चालू आहे आणि PrideRIDERSir हे यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला टीच करतोय. तुमचं जास्तीत जास्त काम आहे या चॅनलला ग्रो करावा, व्हिडिओ बघत राहा, मित्रांना शेअर करा, कंटिन्यू व्हिडिओ चालू आहे बालकांनो. ठीक आहे. मोठमोठ्या शहरात खूप सारी फीस असते, महागडे क्लासेस असतात, तिथं तुम्हाला सगळी सेवा फ्री मिळते. ठीक आहे. तुमचं कर्तव्य आहे, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि लाईक अँड शेअर करा. ठीक आहे.